वाटतं ना मला विनाकारण घेऊन ठेवून द्या, पण इतके क्यूट आहेत कपडे, है ना. Hello, good morning, welcome back to my channel. So आज आहे संडे, पण अजय गेलेला आहे त्याच्या कामासाठी हॉस्पिटलला आणि मी चालली काकूसोबत. काकूला थोडीशी शॉपिंग करायची आणि मला पण करायची आहे. आता समरसाठी विचार केला की असं फ्रॉक टाईपच काहीतरी वन पीस घेते, जेणेकरून कम्फर्टेबल कुठेही घालता येतं, कारण एवढी गरमी वाढली आहे ना आता म्हणून. आणि थोडंसं समोर काम पण आहे. सो अन्वी आहे माझ्यासोबत, तिलाच घेऊन तिला घेऊनच जावं लागेल, आज काय पर्याय नाही. आणि जवळच जायचं आहे, कुठे जातो आम्ही ते गेल्यानंतर तुम्हाला दाखवेल. चला अन्वी, ते नाही आल्यानंतर मग काढून देते. ती थंडीची कॅप आहे, ती आता उन्हाळ्यात नाही घालत, गरमी होईल तुला. हा ये इकडे, चला वर जाऊन बघू. खाल नाही आहेत माझ्याकडे, मागेच घेतले होते ना नवीन आहेत सगळे.
घ्यायचंय. छान आहेत ना?
हम्म प्राइस पण प्राइस पण तेवढीच आहे. वाटल्यास एका आठवड्यात खराब होऊन जाईल. सातशे सातशेला आहे. आणि मी हात नाही लावायचं.
का आपलं पाहू नाही शकत?
नाही, ही विकरते ना कपडे.
काय झालं ते त्याच्यावरती सातशेच्या मानानं काही आहे.
पातळ आहे. हा तसं नाही करायचं नाही.
त्याची प्राईस बघ, एकाच्या दोन आणि
तेच तर, दोन काय तीन येणार. काय काय
सातशे आठशे दहा आहेतच ना.
काय दूध पिते ना. जो आम्ही आलो आता वरच्या सेक्शनला, जिथे पूर्ण कुर्तीचं कलेक्शन आहे आणि काही जे आपले वेस्टर्न ड्रेसेस असतात, फ्रॉक किंवा वन पीस, ते पण आहेत. आणि पण प्राईस खूप जास्त आहे, म्हणजे थाउजंडच्या खाली तुम्हाला काहीच मिळणार नाही. फक्त मला कुर्तीचं कलेक्शन दिसलं, व्यवस्थित होतं, सेवन हंड्रेडपर्यंत रिजनेबल. आणि पण थोडे कसं सी थ्रू होतं, कॉटन असल्यामुळे कापड ना अगदी सी थ्रू होतं. इथली जी रेंज आहे वेस्टसाईडची ती स्टार्टिंगच तुम्हाला फोर्टीन हंड्रेड, फिफ्टीन हंड्रेड आणि जर खूप हेवी ड्रेसेस घ्यायचे आहे तर मग ते दोन हजारच्या वर अशा पद्धतीचे. आणि मला कुठल्याच पार्टीसाठी नको हवे होते, मला असंच नॉर्मल आपण छोट्याशा ट्रिपला जर जात आहोत तर त्यासाठीच वेअर करायला हवं, त्यामुळे मी जास्त त्यात मला काही इन्व्हेस्ट करायचं नव्हतं. हो चला अन्वी चला.
इथे काही अर्थच नाही आहे.
काकांना सांग पाचशे रुपये ते एकच सॉक्स येईल.
<laughs>
एकच येईल, दोन बी नाही ना.
इथे सॉक्स वगैरे काही दिसत नाही आज.
आहेच नाही काय. तुझे शर्ट आहे. का म्हणते मग मला पॅन्ट हा बॅग ते ताई थोडी आहे.
हे हे बघा,
चल. हा.
हात नाही लावायचं अन्वी.
वा.
ही पिलो कवर अन्वी हात नाही लावायचं. तू पैसे पैसे भरायला लावशील. अन्वी ते मारतात ते बघ, ते ताई पकडून येते. ते आहेत सॉक्स तिथे आहेत बघा किती लागतात. वाव, किती सुंदर पिलो आहे बघा.
काय आहे
हा ना, एकदम असं काय म्हणतात अट्रॅक्टिव्ह.
नऊशेचा पिल्लो आहे.
पीस पर पीस असेल हा, पर पीस.
एकच आहे ना ग. ए ए नाही, ते असे कवर देतील ना लावून.
नाही, हा एक हा एकच एकच नऊशेच.
हो, पण ह्याला असे अजून मिळतील. आता एक नऊशेच्या उशीवर डोकं ठेवून झोपायला भीती वाटेल. चल.
हे बघा किती सुंदर वाटत आहे.
सुंदर आहे, झोपायला नाही होणार.
हा, ते फक्त याच्यासाठी आहे माहिती आहे का, शो साठी आहे.
आणि नऊशेच्या उशीवर आणि एकदा नऊशेच्या उशीवर एकदम हे दिलं तर उद्या नऊशेची उशी शंभरची नाही राहणार. चल.
अन्वी वाव. हा हो, कोको कुठे पण असते का? चल.
हे कसे वाटते? कापड फुलंच आहेत ना हे?
हो हो, फुल लेंथ वाले कितीला आहे?
मोठे.
पाचशेला परवडते ना.
का? कुकू कुकू कुठे आहे कुकू?
कोट ते त्याच्यात कोको म्हणते तिथं कुठं.
कुकू आहे का? हे चांगलं वाटते.
चांगले आहेत सॉक्स.
तो आम्हाला लागते.
हां.
हे पण चांगलं आहे, पण याच्यात व्हाईट आहे ना.
हम्म, एक व्हाईट आहे. मला तर हे बरं वाटलं.
पाचच आहे हो. ते पण तेवढ्याला आहे. फक्त याच्यात एक त्याने व्हाईट ठेवलंय.
हम्म, याच्यात दोन ग्रे आहेत.
व्हाईट खराब पण होते ना.
कुठून हा कुठून काढले तुम्ही? अच्छा, त्याच्यातला आहे का? अन्वी असू दे.
ते पण हे बघ, हे पण चांगले आहेत तसे पण. हो, हे चारशेला ते.
न्यायचंय न्यायचंय आपल्याला घ्यायचंय ते घरी न्यायचंय.
घ्यायचं आहे ते.
हा, पकडून ठेव फक्त.
एक एक समजलं पाडू नको, पाडते खाली आले. ते इथे हात नको बाई, इकडे चल.
करून घ्या बिल, मग आपण मॅक्सला जाऊ.
हे काय अगं हा
हां काकू, इथं लहान पोरांचे आहेत. हे बघा, ही किती सुंदर आहेत.
चल पाहून येऊ, चल पाहून येऊ.
आणि किती सुंदर आहेत लहान मुलांचे, किती छोटे छोटे.
अन्वीला होते हे सहा महिन्याचे.
किती नाही नाही होत, नाही होत, खूप छोटा आहे ते. हे किती
हो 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 हा कुकू ती येऊन जाऊन हिला कुकूच दिसते पाहिजे.
खूप खूपच सुंदर आहे काकू, बघा.
कुकू हा काय हा हा कुकू कुठे दिसते?
सातशेचे.
कुकू नाही आहे. हे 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 टाकू नको.
अन्वी नाही.
हे घे, हे घे, ते ठेव, ते ठेव, ते आपल्या कामाचं नाही बेटा. हे लाव.
हे बघा काकू,
ते पण लाव तिकडे नेऊन. ते लाव, हे लावून ये जा.
हे बघा,
लावून ये. काय विचार हो, ते फ्रॉक छान आहे ग.
हे बघ.
लाव लाव तिथे. हा आणि ये
तिच्या तिच्या साईजचे नाही आहे ते.
असतील ना, नाही असं
आता आता प्रोग्राम पण नाही आहे ना, तर तसंच पडून राहील. आता सगळे मी कसे ड्रेस घेतले काल माहित आहे, पूर्ण स्लीवलेस असे वाले, हे असे वाले घेतले काल मी.
सुंदर आहेत पण हे मला हे आवडलं.
छान आहेत नाही? छान वाटत आहे हा. हम्म, याचा हे हे असे याच्यातले जर भेटले तर घे मग. आणि असं डंगरी वगैरे नाही का छान वाटतात.
हे डमरू पण ते आताच घालेल थोडीशी कॅप
हा ते दोन वर्ष.
नको बेटा ते
अन्वी असू दे, दाखव दाखव किती मोठा आहे बघू, दाखव इकडे माझ्याकडे बघ. हा होते काकू हिला, काकू हा होते हिला बघा.
ते बाई नको घालू इकडे आणि काढ नको.
आठ काढू नाही, आठशेचे
हे हे छान आहे रे.
ठेव इथं ठेव. आ
मुलाचं लहान
नाही इथं पहा ना, हे मला विनाकारण घेऊन ठेवून द्या, पण इतके क्यूट आहेत कपडे है ना,
पाहू नको, फक्त व्हिडिओ मध्ये घे, बाकी घेऊ नको, पाहू नको. चल फक्त व्हिडिओ बनव, घेऊ नाही.
सॉफ्ट आहेत एकदम, कापड खूप सॉफ्ट आहे.
ते सॉफ्ट म्हणून काय होते कपडे ते चल. मी बघ काय म्हणते, कपडे ते कपडे चार दिवस मशीनमध्ये टाकले की झालं ते सॉफ्टचे खराब होतेत ना.
नाही त्या मशीनमध्ये नाही टाकत. आता हे कपडे हे मशीनमध्ये घालूच नाही शकत
काय नाही का लहानपणाचं पडतेच ना खाणं हे ते.
का डाग. हो ते तर आहेच.
हे नाही आहे बाई आपल्याकडे,
घरी घरी गेलो.
हे आपल्याकडे नाही आहे ना, म्हणून आपण काही घेतलं नाही. ते ते पाहिजे पैसे.
उधर का काउंटर खाली है क्या लास्ट वाला?
नीचे भी हो जाएंगे।
नीचे हो सकता है?
हो ना.
संध्याकाळचे साडेसहा आणि आज ना थोडंसं ॲटमॉस्फिअरच चेंज झालं, काय माहिती नाही. सकाळी आम्ही गेलो, ॲक्च्युली काही वेस्टर्न ड्रेसेस घ्यायचे होते काकूला आणि मला. सो बघितलं पण वेस्ट साईड म्हणून एक मॉल आहे इथे, थोडंसं आपलं वर्धा रोड क्रॉस केलं मॅक्स जवळून तर त्या अपोजिट साईडला आहे. सो फर्स्ट टाईमच गेलो आम्ही. लहान मुलांचे कपडे खूप सुंदर, ते म्हणजे वन इयरपर्यंतचे जे लहान बाळ आहेत त्यांच्यासाठी खूप सुंदर. तरी मी त्याच्यातला एक आणला अन्वीसाठी, मला खूपच आवडला आणि असं वाटत होतं विनाकारण घेऊन टाकावं घ्यावं पण घ्यावं असे एकदम इच्छा. आणि इतके सॉफ्ट कापड, थोडेसे महाग होते पण खूप सुंदर आणि कलेक्शन खूप सुंदर आहे तिथं लहान मुलांचं. खूप जास्त व्हेरायटीज नाही आहेत पण जेवढं पण आहे अगदी व्यवस्थित कपडे आहेत तिथे. सो त्याच्यामधला एक ड्रेस मी अन्वीला आणलेला, जेव्हा पण ती वेअर करेल तेव्हा दाखवेनच. आणि त्याच्यानंतर मग दोन वाजेपर्यंत घरी आलो आम्ही, कारण मालतीताई वगैरे पण येणार होते, ते आज निघाले सगळे अष्टविनायकच्या दर्शनासाठी. सो मागे तिचा ॲक्सिडेंट झाला होता तेव्हा मे बी काहीतरी त्यांनी बोललेलं होतं की जाऊन दर्शन घ्यायचं बा म्हणून. सो अजय आता तिकडेच गेलेला आहे त्यांना स्टेशनवर सोडायला. सहा वाजेची ट्रेन होती बहुतेक. सो अन्वी पण गेली, ती तर काही राहणार नव्हती. मालतीताई, भाऊजी, त्याच्यानंतर आर्यन, आई म्हणजे अजयची आई आणि मालतीताईच्या सासूबाई. सो असे चौघेजण पाच जण गेलेले आहेत दर्शनासाठी. आणि जवळपास दहा बारा दिवसाचं त्यांचं टूर आहे. आणि फर्स्ट पहिलं स्टॉप त्यांचा मे बी पुणे आहे. ते पोहोचतो आहे आता थोड्या वेळामध्ये, कारण मी ना मग अशी काय माहिती अन्वीला पाठवण्याच्या नादामध्ये ना आणि सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये मी तिला बॉटल द्यायलाच विसरली दुधाची. नाहीतर जनरली जर जास्त वेळ लागत असेल तर पाण्याची आणि दुधाची बॉटल मी तिच्यासोबतच पाठवते. सो आता ते पोहोचत आहेत थोड्या वेळात. तिचं आधी सगळं तयार करून ठेवते, कारण ती गाडीत रडताना दिसली मला, आवाज येत होतो फोन आला तर. आणि आंबे पण आणले आले आहेत घरून, बघू आता. हे फर्स्ट आता हे आज जे आणले ते फर्स्ट म्हणजे पहिलेच आंबे आहेत घरून आलेले. बाकी आता उद्या परवा वगैरे जेव्हा पण गावा गावाला जाणं होईल तेव्हा सगळे उतरून मागून होईल.